नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भुवनेश्वरीला चक्क आता पोलीस बेड्या ठोकणार आहेत. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जेवढे काही कुटाणे केलेले असतात हे सगळं काही तिच्याच अंगलट येणार आहे. कारण की तिला वाटत असतं की आता अक्षराला येथून कायमचा संपर्क सोडवायचा आणि आपल्या अधिपतींसाठी दुसरी मुलगी पाहायची. कारण की ह्या मास्तरीनबाईचा कायमचा काटा जर काढला तर आपल्या रस्त्यामध्ये कोणी देखील येणार नाही. हा असा काय सगळा भुवनेश्वरीचा प्लॅनिंग असतो. परंतु भुवनेश्वरीला माहीत नसतं की हे सगळं तिच्या अंगलट एवढं महाग पडेल की तिला कळणार देखील नाही. तर ह्या भुवनेश्वरीने असा विचार केलेला असतो अक्षराला या घरामध्ये पाऊल देखील ठेवून देणार नाही. कारण की त्या मास्तरिणीने जेवढे काही कुटाणे आणि कटकारस्थानी करायचे होते ते सगळे काही करून झाले, आता माझी बारी. तर अधिपतींचं एकीकडे मरण होत असतं, कारण की अधिपतींना कळत नसतं की आपल्यासाठी महत्त्वाचं कोण आहे. परंतु अधिपती ज्याप्रमाणे आपल्या आईचं सगळं काय ऐकत आहे हे बघून प्रेक्षक वर्गांना तर खूप राग यायला लागलेला आहे. पण मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अधिपती आता स्वतःच्या बायकोला आणण्यासाठी परत जातात, पण त्यावेळेस देखील आता अक्षरा येण्यास नकार देते. कारण की अक्षराला माहीत असतं की किती जरी अधिपतींना समजावण्याचा प्रयत्न केला तरी अधिपती अधिपती शेवटी त्यांच्या आईचंच ऐकणार आहे. त्याच्यामुळे आता अधिपती देखील खूप कंटाळून जातात आणि अधिपती स्वतः अक्षराला आणण्यासाठी गेलेले असतात आणि अक्षरा येत नाही. त्याच्यामुळे अधिपतींना देखील खूप राग येतो. तर इकडे आजीला वाटत असतं की अधिपतीने अक्षराला इकडे घेऊन यायला पाहिजे. तर अक्षराच्या बाबांना वाटत असतं की तिच्या मुलावरती या की यांच्या अजिबात देखील कुटुंबाची सावली देखील पडता कामा नये. कारण की अधिपतींच्या आणि अधिपतींच्या आईने ज्याप्रमाणे अक्षराला त्या घरातून बाहेर काढलेलं असतं त्याप्रमाणे मास्तरीनबाईच्या बाबांना वाटत असतं की ही लोक कधी देखील हिच्यासोबत काही देखील करू शकतात, त्याच्यामुळे तिने तिकडे गेलंच नाही पाहिजे. पण पुढे मित्रांनो घडतं असं की अधिपती आणि अक्षरा या दोघांमधील सगळे काही गैरसमज दूर होताना तुम्हाला पाहिजे. आणि शेवटी अक्षरा देखील आता ह्या भुवनेश्वरीला सोडत नाही, कारण की हिच्या विरुद्ध सगळे काही कटकारस्थाने आणि पुरावे गोळा करते आणि शेवटी ह्या भुवनेश्वरीला पोलिसांच्या ताब्यामध्ये देतेच. तर हा एपिसोड तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, चॅनल नवीन आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की पुढच्या सगळ्या अपडेट इथे तुम्हाला पाहायला भेटतील. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.